राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
खासदार धनंजय महाडिक यांनी आज नवी दिल्लीत केंद्रीय वनमंत्री नामदार भूपेंद्र यादव यांची भेट घेऊन निवेदन दिले. कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणीमधील स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी मठातील हत्तीनीला गुजरातमध्ये नेण्यात आले आहे. पण नांदणी गावासह अनेक नागरिक आणि भाविकांच्या श्रद्धा महादेवी हत्तीनीशी जोडल्या आहेत. न्यायालयाच्या आदेशानंतर महादेवी हत्तीनीला नांदणीमधून नेल्यानंतर स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र भावना आहे. त्यामुळे जनभावनेचा विचार करून mahadevi hattin पुन्हा नांदणी मठाकडे सुपूर्द करावी अशी विनंती खासदार धनंजय महाडिक यांनी केंद्रीय वनमंत्र्यांकडे केलेली आहे आणि याबाबत कायदेशीर पर्याय तपासून सर्वतोपरी सहकार्य करण्याची ग्वाही नामदार यादव यांनी दिली आहे. राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांनी आज नवी दिल्लीत केंद्रीय वनमंत्री नामदार भूपेंद्र यादव यांची भेट घेतली आणि एका विषयाकडे लक्ष वेधले. शिरोळ तालुक्यातील नांदणी इथल्या जैन मठातील महादेवी हत्तीनीशी हजारो भाविक आणि स्थानिक नागरिकांच्या भावना जोडल्या गेल्या आहेत. देशातील काही प्राणीप्रेमी संघटनांच्या तक्रारीनंतर उच्च न्यायालय आणि त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने महादेवी हत्तीनीला गुजरातमधील वनतारामध्ये स्थलांतरित करण्याचे आदेश दिले. त्यानंतर वन विभागाकडून महादेवी हत्तीनीला गुजरातमध्ये नेण्यात आले. या निर्णयामुळे नांदणी आणि शिरोळ तालुक्यातील अनेक श्रद्धाळूंमध्ये प्रचंड नाराजी आहे. या हत्तीनीवर प्रेम करणाऱ्या स्थानिक नागरिकांनी गेल्या चार दिवसात केलेली आंदोलने, त्यांच्या तीव्र प्रतिक्रिया याबाबत खासदार महाडिक यांनी केंद्रीय वनमंत्र्यांना माहिती दिली आहे. अशा परिस्थितीत जनभावनेचा विचार करून महादेवी हत्तीनीला पुन्हा नांदणी मठामध्ये आणावे अशी मागणी खासदार धनंजय महाडिक यांनी वनमंत्र्यांकडे केली आहे. या हत्तीनीच्या आरोग्य रक्षणासाठी तिचे तसेच पालनपोषणासाठी योग्य व्यवस्था केली जाईल, यावर आपण लक्ष देऊन हत्तीनीसाठी अनुकूल वातावरण निर्माण करू असंही खासदार महाडिक यांनी म्हटलं आहे. नांदणीमधील हजारो लोकांची संवेदनशीलता भावना लक्षात घेऊन महादेवी हत्तीनीला नांदणीतील जैन मठाकडे सुपूर्द करावे अशी आग्रही मागणी खासदार महाडिक यांनी केलेली आहे आणि त्यावर कायदेशीर बाजू तपासून या प्रश्नी पुढील आठवड्यात बैठक घेऊ आणि योग्य तोडगा निघण्यासाठी सर्वतोपरी मदत करू असं केंद्रीय वनमंत्री भूपेंद्र यादव यांनी म्हटलेलं आहे.